हम्म, या माझ्या ओठात भीम नाही की माझ्या पोटात भीम आहे, की या माझ्या ओठात भीम नाही की माझ्या पोटात भीम आहे, या देशाच्या नोटात भीम नाही पण कायद्याच्या कोटात आहे. म्हणून माणसाला, मानवाला सर्व गुणाची एक जोड असावी लागती आणि अष्टपैलू या शब्दांचा अर्थ म्हणजेच सर्वज्ञात, सर्व बाजूनी सर्व विषयावर कुशल आणि या देशामध्येच नव्हे तर अखंड जगामध्ये फक्त एकच महामानव होऊन गेला की जो अष्टपैलू असा, ते आहेत विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जसे प्रज्ञावान होते तसेच शीलवान होते आणि म्हणून जसा सिलवान भीम माझा होता तसा गुणवान भीम माझा होता, जसा सिलवान भीम माझा होता तसा गुणवान भीम माझा होता. ठेवा नेक मान नका होऊ बेमान, भीम कार्यासी करा समझोता. जसा सिलवान भीम माझा होता तसा गुणवान भीम माझा होता. दीन दुबळ्याच्यासाठी क्रांती ही मोठी घडविली भीमाने आपल्याच साठी, बाबा घडविली भीमाने आपल्याच साठी. जरा आवाज उठवा अवसान नटवा, आठवा तो रमाई ती माता. जसा सिलवान भीम माझा होता तसा गुणवान भीम माझा होता, जसा सिलवान भीम माझा होता तसा गुणवान भीम माझा होता. क्रांतिवानी बंड करा भीमासारखे, भीम रक्ताला नका हो पारखे, हो तुम्ही भीम रक्ताला नका हो पारखे. नका बसू घरात चला तुम्ही दारात, येथे अन्याय अत्याचार होता.
जसा सिलवान भीम माझा होता, तसा गुणवान भीम माझा होता. जसा सिलवान भीम माझा होता, तसा गुणवान भीम माझा होता. अर जात मरदाची तुम्ही दाखवा पाणी, छातीरनी ठोकून गातो भीम गाणी, पुरा छातीरनी ठोकून गातो भीम गाणी. भरले हुंबळे दुखाचे कांबळे, असे गुणगान भीमाचे गाता. जसा सिलवान भीम माझा होता, तसा गुणवान भीम माझा होता. जसा सिलवान भीम माझा होता, तसा गुणवान भीम माझा होता.